जिल्ह्यातील कुरेशी समाजाच्या वतीने जमियत उल कुरेशी समाज मंडळाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील आंदोलन मैदानावर विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांच्यासहित पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयापुढील आंदोलन मैदानात जमियत उल कुरेशी समाज मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या एकदिवसीय आंदोलनात जिल्हाभरातून कुरेशी समाजाचे नागरिक, कार्यकर्ते जमा झाले. या आंदोलनात मागील काही दिवसांपासून जिल्ह्यात करण्यात आलेल्या मांस विक्री बंदी, जनावरांची कत्तल आणि गोमांस कत्तल व विक्री बंदी या प्रकरणी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावेत, धार रोड परभणी येथील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा, तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याच्या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी, कत्तलखान्याचे मांस कापल्यानंतर ते विक्री करण्यासाठी आणखी दोन नवीन मार्केट बांधून द्यावेत, गैरकायदेशीर व असंवैधानिक गोरक्षकांच्या अन्याय व अत्याचारापासून, मॉबलिंचिंग पासून कुरेशी समुदायाचे रक्षण करून गोरक्षकांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करून त्यांच्यावर फौजदार खटले भरण्यात यावे, परभणी जिल्ह्यातील गोशाळांचे लेखापरीक्षण करून त्यांची तपासणी करावी, संपूर्ण कुरेशी समाजाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर मोहम्मद अकबर कुरेशी, अब्दुल खालेद सौदागर, हाती अब्दुल कलीम, अब्दुल रज्जाक कुरेशी, हाजी अब्दुल करीम, मुहम्मद इस्माईल कुरेशी, अब्दुल समद कुरेशी, मुहम्मद रफीक कुरेशी, हाजी मोबिन, ॲडव्होकेट इम्तियाज खान, सय्यद अब्दुल खादर, रवी सोनकांबळे, शेख अहमद, जाकीर लाला, फारुख बाबा, आशिष वाकोडे, शाकिल मोहिउद्दीन, सलीम पाशा कुरेशी, बदर चाऊस, आफिज रहेमान, आफिज रईस आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनल Maharashtra Samachar न्यूजला सबस्क्राईब करा. परवेज शेख, परभणी.